नमस्कार, आज आपण श्री मांढरदेवी काळूबाईचा इतिहास पाहणार आहोत. मांढरदेवीचे मंदिर मंदार पर्वतावर आहे. तेथे मांडव्य ऋषींचे वास्तव्य होते. त्यामुळे मांडव्य या शब्दाचा अपभ्रंश होऊन मांढर शब्द झाला असावा असे मानले जाते. पूर्वजांकडून असं सांगण्यात येते की पुरातन काळात दक्षिण भारतात दानवांनी त्रास देण्यास सुरुवात केली होती. तेव्हा आदिमाया पार्वतीने महाकालीच्या रूपात त्यांचा विनाश केला व मंदार पर्वतावरती विश्रांतीसाठी आली आणि येथे स्थानापन्न झाली असे सांगण्यात येते. देवीचे मंदिर कधी व कोणी बांधले याची नोंद नाही, पण मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर बरेच प्राचीन असल्याचे समजून येते. मांढरदेवीच्या डोंगरावरील काळूबाईच्या मंदिरापेक्षा महादेवाचे हेमाडपंथी मंदिर अधिक प्राचीन असावे असे मानले जाते. हे मंदिर हेमाडपंथी शैलीतील असल्याने मध्ययुगातील उत्तरार्धात देवगिरीच्या यादव सम्राट सिंगण यांच्या कारकिर्दीत इसवी सन बाराशे दहा ते बाराशे सत्तेचाळीसच्या दरम्यान ते बांधले असावे असे अंदाज लावला जातो. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच समुद्रसपाटीपासून चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवर हे मंदिर आहे. कोल्हापूरमधील पन्हाळा येथील शिलाहार या सम्राट चालुक्याच्या सामंतांच्या घराण्यातील अखेरचा राजा दुसरा भोज याची सत्ता होती. या राजाने मांढरदेवी शेजारचा पांडवगड हा किल्ला बांधला. तसेच वाई परिसरातील केळंजागड, वैराटगड, चंदनवंदन हे किल्लेही बांधले. इसवी सन बाराशे नऊ मध्ये सम्राट सिंगनने या राजाचा पराभव करून या भागावर यादवांची सत्ता प्रस्थापित केली व आपले साम्राज्य मोठ्या प्रमाणात पसरवले. राजकीय व सांस्कृतिक एकात्मतेसाठी गावोगावी हेमाडपंथी पद्धतीची मंदिरे उभारली आणि ही मंदिरे इतर मंदिरांपेक्षा वेगळी होती. यादवांकडे असलेल्या हेमाद्री पंत यांनी विकसित केलेली हेमाडपंथी ही शिल्पशैली होय. विशिष्ट आकाराचे दगड एकमेकांवर शास्त्रीय पद्धतीने बसवून मंदिरे उभारली जात असे. या बांधकामात चुन्याचा अगर लोखंडाचा वापर केला जात नाही, हे त्या काळचे वैशिष्ट्य होते. हेमाडपंथी मंदिराला ऊन, वारा, पाऊस, धुके यामुळे या बांधकामातील एखादा दगड जर घसरून किंवा झिजून पडला तर सर्व तोल बिघडून मंदिर भुईसपाट होऊ शकते.
कारण या बांधकामात दोन दगडांच्या मध्ये चुन्याचा वापर केला जात नाही, त्यामुळे बांधकाम एकजीव होत नाही अशी माहिती पुरातत्व खातं देतं. त्यामुळे काळूबाईच्या मंदिराशेजारील महादेवाचे मंदिर देखील पडले असावे, कारण ते हेमाडपंथी काळातील होते. यामुळे काळूबाईचे मुख्य मंदिर हे हेमाडपंथी नसून आत्ताच्या काळातील बांधकाम दिसते. आता काळूबाई मंदिराची माहिती पाहूया. काळूबाई मंदिर हे महादेवाच्या मंदिरानंतर काही वर्षांनी बांधले गेले असावे. शिवकाळात म्हणजे इसवी सन सतराव्या शतकाच्या मध्याला जी हेमाडपंथी मंदिरे बांधली गेली त्याच शैलीतील हे मंदिर आहे. पूर्वी हे मंदिर केवळ दहा फूट लांब व पाच फूट रुंदीचा एक खण होता. सध्याच्या गाभाऱ्यातील मधला खण म्हणजे मूळ मंदिर होय. या दगडी मंदिराला पूर्वी शिखर नव्हते. आता मंदिरासमोरील दीपमाळेची माहिती पाहूया. याच काळात मंदिरासमोर दीपमाळा उभारण्याची पद्धत रूढ झाली असावी. याही मंदिरासमोर पंधरा फूट उंचीच्या दोन दीपमाळा आहेत. यावरून हे मंदिर इसवी सन सोळाशे पन्नास ते सोळाशे सत्तरच्या दरम्यान बांधले असावे असे वाटते. महाराष्ट्रातील भगवान शंकराच्या आणि खंडोबाच्या अनेक मंदिरासमोर दीपमाळा असलेल्या असतात. काळूबाई देवी ही शंकराची पत्नी तसेच स्कंद माता म्हणजे खंडोबाची आई असल्याने तिच्याही मंदिरासमोर त्या काळात दीपमाळा उभारल्या असाव्यात असे सांगितले जाते. मंदिराचा गाभारा व शिखराची माहिती पाहूया. काळूबाईच्या मूळ मंदिराच्या दक्षिण उत्तर बाजूला प्रत्येकी एक याप्रमाणे दोन खणाचे बांधकाम इसवी सन सतराशे पन्नासच्या दरम्यान झाले असावे. मूळचा एक खण व नंतरचे दोन खण असे मिळून तीन खण म्हणजे मंदिराचा गाभारा होय. हा गाभारा पंधरा फूट लांब व दहा फूट रुंद आहे. या गाभाऱ्यातील शिखराचे बांधकाम इसवी सन सतराशे पन्नास साली करण्यात आले. हे काम करीत असताना तेली बाबा या कारागिराच्या शिखरावरून पडून मृत्यू झाला. त्याची समाधी मंदिराजवळच बांधली आहे आणि ती आता सुद्धा दिसून येते. आता मंदिराच्या पायरीवरील लेख पाहूया. मंदिराच्या पायरीवर एक फलक लावलेला असून त्यावर असे समजते की चार फेब्रुवारी अठराशे बासष्टच्या नोंदीवरून देवीचे मूळ नाव काळेश्वरी असे आहे. या देवस्थानाला पन्नास एकर जमीन आहे. त्याची देखभाल करण्याची जबाबदारी रावजी बिन सजनाजी गुरव यांच्याकडे होती. शेतीच्या उत्पन्नातून जे मिळायचे त्यातून देवीची पूजा अर्चा करीत असे. आज त्यांच्या वंशजांना देवीची पूजा अर्चा करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. आता सभागृहाच्या बांधकामाची माहिती पाहूया.
गाभाऱ्यालगतचे मंदिराचे दगडी सभागृह इसवी सन एकोणीसशे पस्तीस साली बांधण्यात आले. या सभागृहावर टी आकाराच्या पद्धतीने छत बांधण्यात आले. हे सभागृह वीस फूट लांब व पंधरा फूट रुंद आहे. शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या मते काळूबाईचे मंदिर हे शिवकाळाच्या पूर्वी होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कागदपत्रामध्ये मांढरदेवीच्या काळूबाई मंदिराचा उल्लेख आढळतो.